तर सकाळपासूनच धोधो पाऊस सुरू आहे आणि सगळं वातावरण थंड केलं आहे. आणि Shweta, good morning.
Good morning.
झोप नाही झाली का? काय झालं?
आम्ही तीन वाजेपर्यंत काल गप्पा मारत होतो.
म्हणजे राजवीर झोपलाच नव्हता, पण काल मी चांगला झोपलो.
अजिबात नाही.
माझा डोळा लागला तर मी उठलोच नाही. आणि श्वेताचा चेहराच सांगतोय की ती खूप दमली. ओके, आज आपण काय करतोय?
Bread patties.
Bread patties करतोय. म्हणजे ब्रेडमध्ये बटाट्याची भाजी घालून ते बेसनच्या पिठात तळून घ्यायचे.
येस.
त्यासाठी आपण सुरुवातीला काय करणार आहोत?
आपण भाजीसाठी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता हे वाटून घ्यायचं फोडणीला द्यायला बटाट्याच्या भाजीसाठी.
ओके, मग तिखटपणा आपल्यावर आहे, किती मिरच्या घ्यायच्या.
ह्या तिखट मिरच्या आहेत त्यामुळे मी चारच घेतल्यात. साध्या मिरच्या असेल तर तुम्ही
नाही, तू चालू नको करू. हां
हां तुमच्या हिशोबाने कमी जास्त करू शकता.
चालेल, मग ही पेस्ट करून घेऊया आणि पुढची प्रोसेस बघूया.
दार लावून घ्या पहिले ते.
ओके, तर इथे अशी ही छान पेस्ट वाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे बॉइल्ड बटाटे उकडलेले, जे कालच रात्री श्वेताने उकडून ठेवलेले. ती मला रोज रात्रीच विचारते, उद्या काय खाणार अनिकेत. हल्ली सोशल मीडियावर सगळे अनिकेतच खुश आहेत असं वाटतंय. सोशल मीडियावर सगळे अनिकेतच खुश आहेत.
मी तुम्हाला त्या आधीपासून विचारते.
अगं मस्करी केली आहे काय तू? आज तुझ्याशी लय भिडता नाही, झोप नाही झाली. आता हे असे बारीक करून घेतल्यावर हे सगळं त्यात घालायचं ना? नाही, फोडणीत घालायचं.
फोडणी घालते मी.
बर,
हिंग हवं होतं जरासं.
हिंग नाही ना आपल्याकडे?
संपलं. थोडीशी राई घालायची. छान तडतडल्यावर मग जिरं. नंतर आपण ही जी पेस्ट तयार केली, मी कढीपत्ता नाही घालत आहे कारण ऑलरेडी ह्यात आपल्या कढीपत्ता आहे.
बर,
तर आपण यात घालूया जराशी हळद. ही तीच गावठी हळद आहे जी आपण तुम्हाला देणार आहोत.
दिली आहे, जमली.
म्हणजे तेच रे, पोचली नसेल ना अजून.
हां ओके, हां पोचली ना.
चवीप्रमाणे मीठ घालायचं
आणि आता एकरूप करून घ्यायचं.
आणि हिंग हिंग असेल तर फोडणीत हिंग पण घाला. हिंगाने छान सुवास येतो आणि एक चवसुद्धा लागते.
बर, अंडा भुर्जीची गाडी घालूया का?
सगळ्यांचीच गाडी घालायची आपल्याला.
ओके, तर भाजी रेडी झाली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर शिवरली आणि थोडंसं लिंबू पिळायचं आहे म्हणते श्वेता. सो अरे साहेब उठले, आवाज दिले नाही काय रे?
टाईट स्टँड कपड्यांचं.
चला आता आपण इथे बेसनचं पीठ तयार करून घेतलेलं आहे, तर थोड्याच वेळात तळायला घेऊया. तर आम्ही सगळ्यात आधी खोबऱ्याची चटणी करतोय, त्यासाठी या तिखट मिरच्या घेतल्यात बारक्याच्या, खोबरं घेतलंय आणि मीठ घातलंय. अजून काय घालायचं? लिंबू पिळलंय
लसूण दोन तीन पाकळ्या
आणि दोन तीन पाकळ्या लसणीच्या घेऊन छान चटणी वाटून घेऊया. आणि त्यानंतर ब्रेड पॅटीससाठी ब्रेड आणि भाजी दोन्ही तयार, म्हणजे ब्रेड ब्रेडला भाजी लावून घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण ब्रेडला ही भाजी लावून घ्यायची आहे.
तुम्ही हाताने पण लावू शकता, पण मला राजवीरला मालिश करायची असते म्हणून मी हात तिकटाचे नाही करत. हात बराच वेळ झोंबत राहतात,
ओके,
हाताने जास्त सोपं पडतं.
हम्म, हे पण चांगलं आहे. असं यंदा आचिर्ण्याच्या जत्रेत दुकान लावू का व्हायचं आता काहीतरी लावूया आपण.
हम्म. ती तयारी करावी लागेल रे खूप.
हे नको लावूया,
सगळंच काहीही कुठलंही तुम्हाला चिकनचं वगैरे जरी करायचं असेल, मटन मिटन, खूप तयारी करावी लागणार.
करून तर बघूया, केल्याशिवाय तर कळणार नाही.
बरं चालेल.
आणि राजूला सांभाळायला भरपूर जण भेटतील तिथे.
नको नको नको.
तर असे ब्रेडवर ब्रेड ठेवून घ्यायचे आणि छान ना असे प्रेस करायचे, म्हणजे ते चिकटतात. आणि त्यानंतर असे हे त्रिकोणी कापून घेऊया.
किती खाणार?
मी दोन
दोनवर भागेल तुमचं.
बघूया आधी, कारण ते नंतर पीठ बीठ लावल्यानंतर हेवी होतात ना ग.
हम्म.
गणपतीला गेलेले आठवत आहे ना, ते पण छान झालेले.
हो, अगदी मनसोक्त खाल्ले सगळ्यांनी.
यावर्षी पण करूया.
ह्या वर्षी काहीतरी अजून वेगळं करूया. वडापाव बघूया त्या वर्षी.
श्यामा काका व्हिडिओ बघत ना मला माझ्या पोटावर बंदे पाय आणतात. ओके, तर चटणी ही रेडी झालेली आहे अशा पद्धतीने. त्यानंतर हे पीठ फायनल करून घेतलंय, एवढं पातळ ठेवलं आहे. आणि आता हे आपल्याला कढईमध्ये तळून घ्यायचे. त्यानंतर आपण न्याहारी करून बसूया. रेडी.
पीठ थोडं ना घट्टच हे करायचं, नाहीतर मग कोट नाही होत.
मी दाखवलं त्यांना केवढं असं पातळ घट्ट करायचं ते. कॉलेजची आठवण झाली. कॉलेज टाइमला लय पॅटीस खायचो.
हम्म, मला पण खिलवलेलं एकदा, माहितीये का?
हम्म,
एकच पीस दिलेला.
मस्त होतं ना पण? नाही आवडलं तुला? पाच रुपयात आणि काय भेटणार सांग?
नव्हता अजिबात.
काय बोलायचं. आई मला मोजून तीस रुपये द्यायची दिवसाचा खर्च.
हा,
हां, त्या तीस रुपयात मग तू चालत जा, रिक्षाने जा, वडापाव खा नाही तर चायनीज खा, तीसच रुपये. तरी मी उरलेले पैसे घरी आणून द्यायचो आईला परत.
सोडा न घालता बघ कसे छान फुगले.
हां, चला पॅटीस खायला या. थोडं लालसरच होऊन द्यायचा पॅटीस, तर खायला जरा मजा येते. काय सुवास आलाय आणि फुगले पण छान ना.
हम्म.
तर अजून तेल पकडायसाठी इथं टिश्यू ठेवलेत आणि थोडेसे थंड झाले की मग कापून खाऊ शकतो आपण. आणि ही गोड चटणी श्वेता घरीच करून ठेवते. सो गोड चटणी, खोबऱ्याची चटणी, तळलेली मिरची नको आता. ओके मंडळी, सकाळचा नाश्ता तयार आहे घरगुती आणि चटणी वगैरे श्वेता घरीच करते, त्यामुळे काय टेन्शनच नाही. सो आता मी एक पीस खाऊन सांगतो तुम्हाला कसं झालं. खोबऱ्याची चटणी, गोड चटणी, हम्म, हम्म, एक नंबर.
नमस्कार, मी अनिकेत रासम, गोष्ट कोकणातली या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळ सकाळ स्वागत आहे. आज वार आहे शुक्रवार, म्हणजेच नॉनव्हेजचा वार. आणि काल रात्रीपासून जो पाऊस सुरू झाला आहे तो इतका धोधो पडतोय की थांबायचं नावच नाही घेत आहे. आणि आम्ही आज ठरवलेलं की आज मस्त मिरच्या भाजायच्या आणि काही उद्या आज दळायला घेऊन जायच्या. फगाम आज पण काय नाही. सो श्वेताने सकाळी उठल्या उठल्या न्याहारीचा छान बेत केलेला. सो आपण मस्त पोटभर नाश्ता केला आहे. आता हरकुळच चाललो आहे, न्याहारी घेतली आई पप्पांसाठी सुद्धा. त्यानंतर आई म्हणाली की गावठी अंडी आहेत आपल्याकडे, तर आपण त्याचं कालवण करूया आजच्या दुपारच्या जेवणाला. तर म्हटलं ठीक आहे. बराच टाईम आपण अंड्याचं कालवण दाखवूया दाखवूया करत होतो, पण दाखवलं नव्हतं. सो फोडलेल्या अंड्याचं कालवण कसं करतात हे आपण आईकडून शिकूयात, ते पण छान चुलीवरचं, आणि आई खूप भारी बनवते. आणि अजून काही बघता आलं तर ते पण बघूया. बऱ्याच जणांची कुरिअरची कामं उरली आहेत ह्यासाठी, कारण माझ्याकडे पाकिट अर्धा किलोचे संपलेले आहेत. सो मी काय केलं आहे, हळदी हळदीची पाकिट आहेत ना ती पाव पाव किलोची केली. म्हणजे ज्यांनी अर्धा किलोची हळद केली त्यांना पाव पाव किलोची दोन पाकिटं देईन. आणि कुरिअरवाला आज आणि उद्या नाही आहे, रविवारी बंद आहे. म्हणजे आज सॅटर्डे, सॉरी फ्रायडे नाही, आज सॅटर्डे, सॅटर्डे आणि संडे नाहीत. सो सगळी पार्सलं सोमवारी निघतील. सो ज्यांची ज्यांची कोणाची पण कुरिअर बाकी आहेत, फक्त मसाला सोडून, मसालेवाल्यांची माझ्या माझ्या माहितीप्रमाणे पाच किलो मसालेचे पैसे आलेले आहेत, पण त्यांचा मसाला नाही आहे. सो हा मसाला रेडी होणार होता तर सगळ्यात आधी मी तुम्हाला देणार होतो, तर आता तो कधी होईल तेव्हा. बाकी मसाला सोडून जी पण काही ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केली त्यांच्या सगळ्यांची पार्सलं सोमवारी निघणार आहेत. सगळे डिस्पॅच करून ठेवलेले आहेत, फक्त गाडी सोमवारी येईल, त्यामुळे सोमवारीपासून मंगळवार, बुधवार, गुरुवारी तुमच्याकडे सगळी पार्सलं पोहोचतील. माझ्या माझ्यातर्फे I am sorry की आमच्यामुळे लेट झालं आहे. आणि आता माका पण लेट झाला, हरकुळात जाऊ. सो आता आधी हर हरकुळात जाऊया. तर किती पाऊस पडला याचा अंदाज तुम्हाला आला असेल. पाणी बघा कसलं खदूळ आलंय आणि सगळा पाऊस जो लागलाय तो वरतीच लागलाय. इथे लागलाय पण वर जास्त लागलाय. झाडांच्या पाठी बघताय ना, ते आकाश नाही, ते धुकं आहे सगळं डोंगराचं. डोंगर दिसेनासे झालेत. वरती खूपच जास्त पाऊस लागलाय. आणि हे सर्व बघा बारीक. तर आम्ही हे नदीतले मासे पकडलेलो आहोत, त्यातले थोडेसे मासे जी आजी आपणाक अळूवडी वगैरे करून दाखवायची टिका नेऊन देत आहे. पाणी सुटला. किती गावले? बस.
मी पाण्यात कुठे जायचं, फक्त ट्रायल.
ए मळीव मोठो. हा वाप्यात कसे काय इले मासे? वाप्यात मासे इले.
हे काय ठेवीतच नाही.
कोण?
रसून म्हणता हे काय ठेवीतच नाही, काय असलं अनु सगळे अडवलंय सगळे ते बघ.
हा होय होय होय,
अमुक ना अमुक काय तुझा हात नाही पडत.
अजून तरी काय माका दिसला नाही. मी पिशी नाही आणले, मी हात लावला.
तो कशा घेता?
पाणी खदायला काय समजायचं मासो हा.
नाही ना ह्या बाहेर हा तिकडे ये बाई, इले बाहेर. अरे अरे
हा अरे अरे
अरे अरे अरे अरे अरे अरे अरे वा
गावतात
काय
तुमका नाही गावणार तर माकाच उतरक होया.
धर धर वरती गेले. ये चले खाली चल म्हणजे खाली पटलं असतं.
तर सगळे मासे या वाप्यात अडलेले आहेत आणि पप्पांनी ते खाग्यावरच कपडे लावले नाही, म्हणजे मासो खाली जाता नाही. आणि पाऊस तसं भरपूर लागून गेलाय, त्यामुळे मासे परत एकदा शेतात चढलेत. पूर्वी असं भरपूर व्हायचं, शेतात खूप मासा असायचे आणि लोक नुसते मासेच पकडत असायचे. त्या साईडला तिकडे ते आपल्या पत्याचे पप्पा आहेत, सकाळीच पत्याने व्हिडिओ कॉल केलेला, त्यांचा पण पॉवर टिलर बिघडला आहे. त्यांनी रेंटने पॉवर टिलर आणून त्यांचं सगळं उकळून घेतलंय पैसे देऊन. आणि शिंगोबावर बघू शकता धुकं किती आहे, हे बघा. हा छान दिसतं पावसाळ्यात हरकुळ गाव आमचं. वजर बघा, हे डोंगरातले धबधबे सगळे, हे बघा. रामोलला मोठोच मोळयो गावलो. ए हे बघ केवढो गावलो, लक्ष बरोबर अमोल तुझो. अमोलला एक मळयो गावलो. हा
शेंगटीची भीती वाटत.
शेंगटी नाही काय
काय नाही भियायचा आहे की नाही? बार धर सगळं काय ठेवलं ना मग? हा काय ठेवतं काय पण नाही. फक्त हे ओपन नाही राहिलं पाहिजे, म्हणजे खालून नाही गेलं पाहिजे.
आता कसं पाणी जर उतरलं आणि मासे उतरायला आले तर पाणी उतरेल आणि मासे किडनॅप. बघूया नंतर आपण दोन चार तासांनी येऊन काढू आणि मग काय भेटतील ते वाटून घेऊ. म्हणजे राणी अरे गावांतच दे म्हण. तर आम्ही जाळं लावलंय आणि नदीच्या पलीकडच्या बाजूला आलोय, कारण ह्या साईडला ते आमच्या गिरणीकडे ना मासा ह्या पाटातून वर चढतो. पूर्वी रस्त्यावर किती मासे भेटायचे. पप्पा म्हणत आज बंड्याने आणि साहिलने पण पकडले. मला उशीर झाला यायला, तर साहिल आता घरात गेलो. म्हणून ट्राय करत होतो पण लागला नाही. बघूया असंच काय दिसतं काय नजरेत, बघून तरी समाधान. आणि थोड्या वेळाने मग आई तोपर्यंत वाटण काढून घेते, मग आईबरोबर आपण गावठी अंड्याचा कालन कसा करतात ता बघूया. मी तुमका सांगलेलं आहे ना, काहीतरी बघू गावताला. तर हे जे पाणी खालून पायपा मार्गे जातं ना, ते सगळ्या पाण्यातनं मासे वर येतात आणि ते पायपाला खोरा लावलेला असेल बघा. ह्या खोऱ्यात जर माशाने उडी मारली तर मासा त्या खोऱ्यात अडकतो. आता सध्या काय नाही, खोरा साफ झालेला, हळू खोल असेल, काय नाही ना. ओके जाऊ दे. तुम्हें दिल लगी भूल जानी पडेगी. अरे
कोणाक नाही गेलं पाना शिरवून का
आता जातोय. हा आणि काय?
आता जाऊन येतो तुला.
हा
वाजलं किती? ये.
तर मंडळी ही असत गावठी कवटा जी कोंबडी त्रास देऊन देऊन आमची आई रोज एक जमा करता आणि त्यातल्या त्यात आमच्या आईने सांगले याकच कवाट कसा मोठा घातल्यानंतर ह्या कवाट तर कालच्या व्हिडिओत पण दाखवलेलं आहे. आता यातले आपण मोजक्या अंड्यांचीच का कालवण करणार आहोत, अंड्याचा कालवण करणार आहोत.
पाच सहा अंडी. हम्म.
आणि कढीपत्ता छान फ्रेश मिळाला आहे, आत्ताच तोडून आणलाय. बाकी आई आमची कढीपत्त्यासारखी झाली आज, एकदम हिरवीगार, वातावरणाला सुटेबल ही साडी बिडी घातला नाही. आमच्या आईची साडी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि चुलीकडे जाणार होतो पण लाकडं ओली आहेत, आम्हाला यंदा काहीच करायला भेटलं नाही मसाल्यामुळे आणि पप्पांच्या कामामुळे.
हा,
लाकडं रवली, भाज्या रवली, कोकमा रवली, सगळाच रवला.
सगळंच राहिलं.
सो हरकत नाही, पुढच्या वर्षी बघू आपण.
हम्म.
आता आपण गॅसवर जाऊ पटकन. आईच्या हातचा वाटण्यासाठी काय काय घेतलेलं?
कांदा खोबरं रोजचं वाटण, भाजकं वाटण.
कांदा, खोबरं. जर तुम्हाला वाचक्या वाटण्याचा कसा करता हे बघायचं असेल तर आपला आधीचा व्हिडिओ तुम्ही बघू शकता, ज्यात आईने बऱ्याचदा मटन बिटन दाखवले, त्यात आम्ही पूर्ण प्रोसेस दाखवली.
हा, व्हिडिओ बघा. भाजकं वाटण.
जाऊया आता. लंगडी ठेवली आहे, त्यामध्ये घालते तेल. आम्ही आज झटपट शिकवण्याच्या तालात आहोत.
<laughs> मोठे दोन चमचे तेल.
सो तेल घातल्यानंतर हां तेल जरा तापू द्यायचं छान.
हा, तापू दे.
तापलेलं आहे आणि आपण सगळ्यात आधी घालतोय बारीक चिरलेला हा
कांदा
कांदा, ठीक,
दहा बारा पानं.
दहा बारा पान.
हम्म. कढीपत्ता छान लागतो आणि औषधी आहे, तो थोडंसं जास्त वापरलं तरी चालेल.
ओके, आता हे परतूया ना.
हम्म.
कांदा छान लाल झालाय आणि आपण यामध्ये हा आपला घरचा सुरेखा मसाला घालतोय, जो आता फक्त सध्या आठवणीत आहे, संपलाय, आमच्याकडचं पण संपलं.
<laughs> तुझ्यामुळे झालंय ते. जेव्हा सांगितलं करून ठेव, ऐकलं नाही.
आणि जेवण आम्हाला थोडंसं तिखट लागतं म्हणून हा एवढा मसाला मी घातला. आता काय करायचं आई?
आता वाटून घालायचं जरा मसाला भाजू तेलात.
बर, वाटप. ओके, तर छान तेलात हां भा भाजके वाटण परतून घेतलं ना आहे आणि आता भांडा धुवून घेतला ना, आणि वरून ॲडिशनल आपल्याला जितके कालन हवं आहे तेवढं आपल्याला पाणी घालायचं आहे.
वाटण परतून घेतलं. हम्म. हम्म.
अजून थोडं पाणी राहील असं वाटतंय मला, है ना.
लागेल लागेल लागणार.
तर पाण्याची कन्सिस्टन्सी आपल्यावर डिपेंड करते. आपल्याला जर अंडा मसाला करायचा असेल तर मग जास्त पाणी नाही घालायचं, आणि अंड्याचं कालवण करायचं असेल तर एवढं पाणी घालायचं.
तर जास्त पाणी घालायचं.
अजून पण पाणी थोडंसं राहू शकतं, पण आम्ही भांडं ऑलरेडी छोटं घेतलेलं.
बस झालं.
आता थोडीशी हळद नावाला, आणि त्यानंतर अजून काय घालायचं आहे?
बस. आणि उतरताना अंडी घालायची आता फोडून. उकळी आली ना की अंडी फोडून घालायची.
हां, इसरली आमची आई जेवण.
नाही नाही वीस.
आता मीठ घालूचा राहुला.
हा, ते माहिती आहे मला. थांब, उकळी तर येऊ दे. नाही रे, विसरली मी.
मीठ घातलं आणि आता छान कड यायला लागली की आपण यात अंडी फोडून घाला.
तर मंडळी कालनाक छान कड येलो आणि अशा पद्धतीने आपल्याला एक एक अंडा सोडायचा आहे त्यामध्ये.
सोडायचं आहे.
तर आता अंडी सोडून झाली की कालन कसा झाला ह्या दाखवते तुम्हाला. ते तर अंडी छान शिजली आहेत आणि जॅपनीज टेक्निकने आई आमची कोथिंबीर घालते.
कोथिंबीर.
अंड्याचं कालन रेडी आहे. आवशीच्या हातचा ह्यो भात घेतलाय, कांदो घेतलाय आणि पप्पांनी केलेलं इथे हे घरगुती होममेड लोणचा. पुढच्या वर्षी आपण एकट्याला आंबे जास्त गावले तर. तर आता आम्ही जेवक बसतो आहोत, तुम्ही सगळ्यांनी पण जेव घ्या. तर जेवलो आणि परत माशांका येलो, पाणी सगळा कमी केला आणि पुन्हा एकदा अमोललाच मासो गावलो आणि तो गेलो नाही रवलो. आणि आता बघूचा जाळ्यात आमका काय गावला काय
पाणी या
काय नाही,
पाणी या झालं आटल्यामुळे या झालं.
ते काही लपतही लावलं.
पाणी आटला, पाणीच आटलं ते.
अयो या भरला. हे बघ. सगळे जातात ते.
ते लावू का आता ते
ते नाही उतरत.
त्या पाणी नाही उतरत
ते नाही. हे काय झाले पण हिले वर गेले परत ना.
बहुतेक.
पाणी
जाळं तर बरोबर लावलंय,
हा.
त्या पाणी सोडून पण तेव्हा पाणी आटलेलं ना.
आता कधी येतील तेव्हा हे मासे.
हो बा, मग केवढं आता उभं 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 मोठं मळी इथेच लोट जा उकळीत चेप.
खिशात टाक, खिशात टाक. तर आमच्या जाळ्याचा फगाम झाला, कायच नाही गावला. मासे सगळे तिकडे एक बीळ आहे, त्या बिळाने तो बीळ खालच्या वाप्याला जॉईन होतो, त्या बिळातनं खाली गेले आणि खालून डायरेक्ट नदीत घुसले. आम्ही आपले म्हणतो काहीतरी गावात काहीतरी, पप्पा पाऊस येता मोठो पाऊस. हा बघताय हा सगळा पाऊस येतोय. हा केलंय. चला आता परतचा काय लागला तर बघूया. तर मंडळी असा होता हा सकाळपासूनचा छोटासा व्हिडिओ. छोटा नाही बराच मोठा झाला असेल काय माहित नाही. घेऊ आता सामावून, काय करणार. तुम्हाला हे हरकुळ गावचं पावसाळी पर्यटन वातावरण कसं वाटतंय बघायला? आणि आमच्याकडे पर्यटक येत पण होते, पण आता रवाक जागा नाही, त्यामुळे सगळं घोळ झालो. नाही तर मी बोलवणार होतो. बरेच जण विचारत पण असतात की राहायची काही सोय आहे का. सॉरी, घरा बंद होत, पण आपण कोणाकडे मागू नाही शकत. सो ठीक आहे, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही फिरायला येऊ शकता. फोंड्यात तसं राहायची व्यवस्था चांगली आहे. बाकी आईच्या हातचं कालवण, श्वेताच्या हातचे पॅटीस आणि ओव्हरऑल हे संपूर्ण शेती शेतीचं शेतीमय वातावरण कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. बाकी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज यार सबस्क्राईब करा. आणि अजून एक सांगायचं होतं, जर प्रत्येकाने एक लाईक केलं ना तर चॅनल बूस्ट व्हायला हेल्प होईल. सो आज बघूया प्रत्येकजण एक लाईक करतो का आणि एव्हरेज लाईकमध्ये काही वाढ होते का.
सांगायचं काम केलंय, करूचा नाही करूचा तुमच्या हातात. आता तुम्ही जा म्हणशात का. बाकी भेटू उद्याच्या भागात, तो पण टाटा बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या. सोय.